ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुंबईतील जाहिरात फलक दुर्घटनेनंतर पनवेल महापालिकेने देखील शहरातील अनधिकृत जाहिरात फलकांच्या विरोधात मोहीम सुरू केली आहे. गेल्या दोन दिवसांपासून पालिका क्षेत्रातील सर्व जाहिरात फलकांचे सर्वेक्षण करण्यात आले. यामध्ये कामोठेमध्ये दोन, कळंबोलीत तीन, पनवेलमध्ये एक, उपविभागीय नावडे येथे सत्तावीस अनधिकृत जाहिरात फलक आढळून आले आहेत. तर खारघरमध्ये एकही अनधिकृत जाहिरात फलक आढळून आलेले नाहीत. यामधील पाच अनधिकृत जाहिरात फलकांवरती निष्कासन महापालिकेच्या वतीने कारवाई करण्यात आली. मुंबईमधील जाहिरात फलक प्रकरणानंतर आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी महापालिका कार्यक्षेत्रातील अनधिकृत जाहिरात फलकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार या अनधिकृत जाहिरात फलकांवरती कारवाई करण्यास सुरुवात करण्यात आली. पालिका कार्यक्षेत्रात महापालिकेची रीतसर परवानगी घेतलेले सत्याऐंशी अधिकृत जाहिरात फलक आहेत. या सर्व जाहिरात फलक धारकांना मनपाकडील नोंदणीकृत स्ट्रक्चरल इंजिनियर्सकडून स्थिरता संरचनात्मक लेखापरीक्षण प्रमाणपत्र घेण्याविषयीच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. सध्या चारही प्रभाग अधिकाऱ्यांमार्फत महापालिकेच्या वतीने अनधिकृत जाहिरात फलकांचे सर्वेक्षण करण्यात आले. यामध्ये अनधिकृत जाहिरात फलकांची संख्या तेहतीस एवढी आहे. महापालिकेचे उपायुक्त मारुती गायकवाड यांच्या निर्देशानुसार या अनधिकृत जाहिरात फलकांवरती प्रभाग कार्यालयाच्या वतीने निष्कासन कारवाईस सुरुवात झाली. यापुढे महापालिका कार्यक्षेत्रातील जाहिरात फलकांवर महापालिकेचे बारीक लक्ष असणार आहे. मनपा क्षेत्रात अनधिकृत जाहिरात फलक आढळल्यास महापालिकेच्या वतीने कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे पनवेल महापालिकेच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे.